आज या ठिकाणी नवीन मंत्री, नवीन आमदार यांचं स्वागत सत्कार समारंभ या ठिकाणी आहे. त्यात प्रमुख सत्कार मूर्ती महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून नितेशजी राणे, त्याचप्रमाणे सन्माननीय निलेशजी राणे आमदार, प्रभाकर सावंत, सन्माननीय दत्ताजी सामंत, सन्माननीय संजय आंग्रेजी, सन्माननीय मनीष दळवी, रणजित देसाई, सो श्वेता कोरगावकर, सन्माननीय काका कुडाळकर, सन्माननीय संजू परब, सन्माननीय महेश सारंग, सो संध्या तेरसे, सन्माननीय राजू राऊळ, या ठिकाणी उपस्थित असलेले भाजप आणि शिवसेनेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे पत्रकार मित्र, शाखी शासकीय अधिकारी, कर्मचारी, उपस्थित बंधूंनो, भगिनीनो आणि मित्र, माझ्यासाठी हा स्पेशल दिवस आहे. माझ्या जीवनातील पण हा स्पेशल दिवस आहे आणि राजकारणात राजकारणात मला याचं आश्चर्य वाटत नाही. अचानक काय मिळतं त्याचं आश्चर्य वाटतं. हे आम्ही राणे कुटुंबाने मिळवलेलं हा यश आहे आणि एक वर्षाची मेहनत केल्यानंतर हे यश आलं. आणि या मधल्या काळात अगदी नव्वद ते आतापर्यंत राणे कुटुंबांना अनेक माध्यमातून सामोरं जावं लागलं. हा इतिहासही तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. पण मी एक समजेन की आज सन्माननीय नितेशजी राणे, सन्माननीय निलेशजी राणे यांचं यश याचं सगळं श्रेय मी आमच्या दोन्ही मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्त्यांना देतोय. मतदार आणि तुम्ही जी मेहनत, परिश्रम घेतले त्याचं हे फळ आहे, त्याचं फळ आहे. त्यामध्ये नितेशचे श्रम, नितेशची मेहनत, निलेशचे श्रम, निलेशची मेहनत. निलेश गेले अनेक वर्ष, तीन चार वर्ष दिवस रात्र आपण एकदा जिंकलं पाहिजे या ईर्ष्येला पेटला आणि शेवटी आज जिंकला. त्या दहा वर्षामधल्या काळाबद्दल मी काय भाष्य करणार नाही, ते योग्य नाही. अपयशाची उजळणी करू नये, यशाची उजळणी करावी या मताचा मी आहे. आणि म्हणून या दोघांनी फार मेहनत घेतली आहे. हे काही सोपी गोष्ट नाही आहे. एखाद्या आमदार एखाद्या मतदारसंघात पद मिळवणं, नितेशने हॅट्रिक केली, मंत्रीपद मिळवलं, हे मिळताना अनेक पत्रकार लिहित असतील, निलेशबद्दलही लिहित असतील की पहिल्याच दिवशी अधिवेशनात निलेश तीस तीन तीनदा बोलला. बोलला तीन वेळा महत्वाचा नाहीये, काय बोलला, कसं बोलला, कुठल्या शैलीत बोलला आणि जनतेच्या प्रश्नाला कसं न्याय देण्यासाठी बोलला याचा सर्वांनी विचार करायला पाहिजे. विचार करा, यापूर्वी का झालं नाही? दहा वर्षाचा काळ, या दहा वर्षाच्या काळामध्ये कोण होते, काय केलं हो? एकदा तरी असं एखादं भाषण अभ्यासपूर्ण, याचा sindhudurgच्या जिल्ह्याने विचार करावा. जर त्या पदाला लायक योग्य पात्र माणूस असेल तर जनतेला जनतेचे प्रश्न सुटतात, जनतेला न्याय मिळतो आणि तिथे विकास झालेला दिसतो, झालेला दिसतो. आणि त्यामुळे हा निकाल यावर्षी विधानसभेचा माझ्यासाठी अतिशय आनंददायी, माझ्यासाठी, माझ्या पत्नीसाठी अतिशय आनंद. आमच्या घरात अतिशय चांगलं वातावरण आहे आणि त्यामुळे जास्त आनंद मला वाटतो या जिल्ह्यात आल्यानंतर. अधिवेशनामुळे मध्ये येऊ शकलो नाही. परवाच अधिवेशन शुक्रवारी संपलं आणि लगेच मी त्याच दिवशी मुंबईला आलो. आल्यानंतर मी सांगितलं पहिलं sindhudurgaत जाऊया, जरा लोकांना भेटूया. इथले कार्यकर्ते प्रेमळ आहेत, आपल्या प्रेम करतात, काही करायची त्यांची तयारी असते, पाहून मी खरंच भारावून जातो. यासाठी कौतुकासाठी माझ्याकडे मराठी भाषेतले शब्द नाहीत, खरंच नाही आहेत. ही कुठली भाषा शैली वापरावी म्हणून वापरलेला शब्द नाहीये. मी अनेक ठिकाणी भारी बोलतो, भारी. आणि म्हणून हे आज हे श्रेय आहे दोघांचं. एक तुम्ही मत मंत्री बनवायला तुम्ही सरकारला भाग पाडणारे लोक आहात जिल्ह्यातले, आणि दुसरा आमदार इथे आम्हाला असा आमदार हवा. सांग, दोन्ही वेल क्वालिफाईड आहे, दोघेही परदेशात शिकून आलेत, ते कुठे काही करू शकत होते, एवढे इंटेलिजंट आहेत, पण तरी नाही, आम्हाला sindhudurgaतल्या लोकांचे ऋण फेडायचे आहेत. sindhudurg महाराष्ट्रात एक विकसित राज्य बनवायचं आहे, जिल्हा sindhudurg जिल्हा बनवायचा आहे. महाराष्ट्रात sindhudurg जिल्हा एक, एक विकसित समृद्ध जिल्हा बनवायचा आहे.
आणि या ईर्ष्येपोटी दोघांनी मेहनत केली आणि दोघांनी हे आज दोघे आमदार आणि आता नितेश राणे हे मंत्री झालेले. बांधवांनो, नुसतं आमदार मंत्री आणून तुमचं काम भागणार नाही, ते तुमची सुटका नाही आहे. येणाऱ्या पाच वर्षात त्यांना योग्य साथ दिली तुम्ही तर परिवर्तन जिल्ह्यात होऊ शकतं, विकासाच्या रूपाने परिवर्तन. टाळ्या साडेसात टक्केच वाजतायत, बाकीच्या वाजत नाही. माझं लक्ष असतं इथून एवढ्या एवढ्याच वाजल्या, पुढे नाही मागे काय नाही. आनंद सगळ्यांचा आहे हो, मग टाळ्या सगळ्यांच्या व्हायला पाहिजे, बरोबर ना हो? हा बरोबर आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो आणि माझे मित्र हो, हा आनंदाचा क्षण. वि स खांडेकर असं म्हणतात, त्यांच्या एका पुस्तकात एक वाक्य वाचलं, यश मिळवणं सोपं आहे पण यश टिकवणं त्यापेक्षा कठीण आहे. आज यश मिळालंय दोघांना, सातत्याने त्यांच्या जीवनात ते यशस्वी व्हावे, मोठे मोठे अपग्रेड वरवरच्या पदावर जावे असं वाटत असेल, तुमची साथ हवी आहे. छत्रपती शिवाजी महाराज एकटेच नाही एवढे मोठे जागतिक कीर्तीचे राजे झाले, पराक्रमी राजे झाले, मावळ्यांची साथ. महाराजा जीव महाराजांवर जीवापाड प्रेम करत होते आणि महाराजांसाठी ते कधी सदैव तयार असायचे. महाराज त्यांच्या महाराज म्हणजे माझे मावळे, यांच्यामुळे हे सगळं मला प्राप्त होत आहे. हे महाराजांच्या बाबतीत घडलं, आम्ही महाराजापैकी कोण नाहीये. पण आता तुमची मेहनत, परिश्रम आणि आम्हाला दिलं प्रेम हे कोणापेक्षा कमी आहे असंही म्हणणार नाही मी. आणि म्हणून आताचा पुढचा काळ सहकार्य करायचं, योगदान द्यायचं, प्रत्येक काम म्हणा वहीपर्यंत लोकांना त्याचा लाभ मिळावा. आपण आपल्या लाभासाठी लोकप्रतिनिधी मंत्री होत नाही, लोकांना लाभ मिळावा, लोक सुखी समाधानी आनंद व्हावी, इथे मुलं शिकावी, मुलं मुली शिकावी, चांगल्या पगारच्या नोकऱ्या, उद्योजक व्हावे, श्रीमंत व्हावी आणि हा sindhudurg जिल्हा सुजलाम सुफलाम व्हावा, याला तुमचं योगदान मिळेल अशी अपेक्षा करतो, अपेक्षा करतो. माझ्या पत्नीने मेहनत घेतली, आता उल्लेख केला नितेशने, खरं आहे ते, निलेश नाही केला, फार मेहनत केली, नाही तर ती कधी राजकीय भाषणं वगैरे मी नाही ऐकलं, पण या वेळेला केले. सांगितलं नाही मी आता गावीच जाणार ती निवडणुकी होईपर्यंत, आणि भाषण केलं का शिकलं मला माहित नाही, पण चांगली केली भाषण.
चांगले, तुम्हाला आवडली बस झाली, मतं मिळाली त्याहून बस चांगलं झालं. आणि म्हणून मित्र, अजून एक पुढे एक कार्यक्रम आहे, नितेशचा तिथे सत्कार आहे, इथे निलेशचाही सत्कार झाला, नितेशचा सत्कार झाला आणि हा सत्कार तुम्ही केला. आज जनतेसाठी सत्कारणी लाभो त्यासाठी योगदान तुम्ही सर्वांनी त्यांना द्यावं एवढीच नम्र विनंती करतो, तुमचे आभार मानतो. आणि शिवसेना, बीजेपी आणि अजित पवारची राष्ट्रवादीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानून मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.